चांग भलं र देवा चांग भलं र, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं र, चांग भलं र देवा चांग भलं र, ज्योतिबाच्या नावानं चांग भलं र. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंका तुझा ऐकून गालो.
टॉप लाईन डेंजर आहे, कानामध्ये कॉम्पिटिशनचा सेटअपच आहे.
मिनी साऊंडमध्ये एवढं साईज लिमिट आहे आता. एवढ्या साईजमध्ये तुम्ही कॉम्पिटिशन सेटअप आणा किंवा साधा सेटअप आणा.
नमस्कार मंडळी, आज आपण चाललो होतो भोरमध्ये. आपला एक मित्र आहे जो की मिनी साऊंड बनवतो आपल्या भोरमध्ये. तर मी भोर रस्त्याला लागलो आणि भोरचं हे निसर्गरम्य वातावरण डोळ्यामध्ये साठवत साठवत मी भोरमध्ये पोहोचलो. फायनली आपण आलोय आता इथं भोरमध्ये. मिनी सेटअप आहे ते तुम्हाला दाखवतो मी या व्हिडिओमध्ये. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या या नवीन व्हिडिओवरती. व्हिडिओ भरपूर दिवसानंतर येतोय. तर मित्रांनो, मार्केटमध्ये आता सध्या ट्रेडिंगचा एक विषय चालू म्हणजे की मिनी सेटअप बाबा. तर मिनी सेटअपसाठी मी आज आलोय भोरमध्ये आणि आपल्या बरोबर आहेत आता एस एम कॅबिनेट मिनी सेटअपचे ओनर आहेत ते. तर थोडीफार इन्फॉर्मेशन आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की सेटअप नक्की मिळतो कितीला बाबा, हाय लेवलली सेटअप कॉम्पिटिशनचा कितीला आहे, नॉर्मली सेटअप कितीला आहे, मशीन कुठले येईल किंवा काम कसं होतं, आतमध्ये कुठले स्पेअर पार्ट वापरले जातात. जसं मोठ्या साऊंडचं असतं तसंच छोट्या साऊंडमध्ये पण काम केलं जातं, फिनिशिंग पण चांगली आहे. तर ती डिटेल आता आपल्या बरोबर एस एम आहेत. एस एम थोडीफार इन्फॉर्मेशन द्या साऊंड सेटअप बद्दल, काय आहे नक्की, किती किती फुटामध्ये येतो आणि काय डिटेल आहेत अजून,
आता पहिली सुरुवात हे टॉप आपला जातो चार बाय आठ इंचामध्ये आणि प्लस बेस जातो आपला दहा बाय सहा इंचामध्ये. आता मिनी साऊंडमध्ये एवढं साईज लिमिट आहे आता. एवढ्या साईजमध्ये तुम्ही कॉम्पिटिशन सेटअप आणा किंवा साधा सेटअप आणा, एवढ्या साईजमध्ये तुम्हाला काय वाजवतं ते वाजवायचं. आणि
मशिनरी कोणती काय वापरली, किती वॅटची किंवा
मशिनरी शक्यतो आपण सेटअपच्या हिशोबानंतर देतो.
असं.
म्हणजे साधा सेटअप घेतला तर त्याला शंभर वॅटचे अँप्लिफायर, जर कॉम्पिटिशन त्यापेक्षा थोडासा लाऊड घेतला तर शंभर सव्वाशे वॅटपर्यंत जाते ते.
सव्वाशे वॅट, सव्वाशे वॅट पर्यंतच मशीन ह्याला दिलेलं आहे.
म्हणजे हा
कॉम्पिटिशनचा सेटअप आहे हा. त्याचं फिनिशिंग पण एकदम जबरदस्त झालेलं आहे. आणि दुसरा विषय मध्ये ह्याच्यामध्ये स्पीकर आणि प्रेशर बेड कसे वापरले जाते, कोणत्या क्वालिटीचा वापरला जातो,
प्रेशर वेळ शक्यतो आपण दसका राईस या कंपनीचा वापरतो.
जास्त का आणि स्पीकर
हा आणि कस्टमरच्या चॉईसनुसार आपण टाकतो.
म्हणजे ह्याच्या मोठ्या साऊंडवाणीचे सेम की बाबा क्वालिटी मटेरियल वापरलं तर ते क्वालिटी सेटअप वाचतो थोडक्यात.
हा हा जसं कस
आणि नॉर्मली सेटअप आता मार्केटमध्ये काही काही लय कमी रेटला पण सेटअप आहेत, पण ते कॉम्पिटिशन लेवलला चालत नाही. आता कॉम्पिटिशन लेवल भरपूर वाढदिवसांमध्ये ह्याच्यामध्ये साऊंड उद्योजक ठेवतात बाबा नाही का. तर त्यासाठी असला सेटअप तुमच्याकडे असणं की जेणेकरून तुमचा नंबर तरी येईल. आणि एक जर थोडक्यात सांगायचं म्हणलं तर एक व्यवसाय म्हणून पण बघितलं जाते ह्याच्याकडे बाबा नाही का.
हा हा
भरपूर जण सेटअप म्हणजे सेटअप घेतात, तर ते कॉम्पिटिशनचा प्राइसिंगचं कसं काय काय म्हणजे कुठला सेटअप त्याला बाबा वापरला पाहिजे?
तसं शक्यतो आपल्या कॅबिनेटकडे तरी सरासरी कमी बजेटमध्ये चांगली क्वालिटी तरी पाच हजारापासून चालू आहे.
पाच हजारापासून म्हणजे पाच हजारापासून तुमचा बेसिक सेटअप चालू आहे आणि कॉम्पिटिशन लेवलचा सेटअप
हा कॉम्पिटिशन लेवल नऊ हजार पाचशे, बारा हजार पाचशे, पंधरा हजार पाचशे.
म्हणजे तुम्ही जसं मटेरियल वापराल तसं. हे जो बे हा कॉम्पिटिशनचा सेटअप आहे हा बारा हजाराचा आहे ना, हा बारा हजाराचा सेटअप आहे मित्रांनो.
हा जसं तुमचं बजेट असेल तसं. हा बारा हजाराचा आहे.
छोट्याशा या जागेमध्ये चालणारं काम दादांचं हे खूपच भारी होतं. सर्वात मला आवडला तो हा सेटअप, कारण की ह्याचं C N C cutting finishing एकदम जबरदस्त होतं. बेसिक सेटअप मित्रांनो पाच हजारापासून स्टार्टिंग आहे तिथं आणि खरंच काम एक नंबर होतं. एच एफ स्पीकर ह्याची डिटेल संपूर्ण घेतली पहिले तर मी.
मशीनची काय खासियत काय काय
क्लीन, क्लिअर आणि पॉवरफुल आउटपुट चांगला आहे.
पॉवरफुल. कोणत्या कंपनीचा ब्रँड आहे तो नक्की म्हणजे?
ओसवाल त्यात बरीच कंपनी आहेत त्यामध्ये.
हम्म
आता त्यात म्हणजे हे सगळ्यात हायस्ट चांगली क्वालिटीवाली मशीन आहे.
हे असं जॉईंट करा तुम्ही मित्रांनो. त्याच्यामध्ये अशी पिन सिस्टीम पण दिली एक नंबर. कॅबिनेट क्वालिटी पण चांगलीच वापरली. दोन तीन प्रकारचे सेटअप मॉडेल आहेत त्याच्यामध्ये. अशा प्रकारचे कॅबिनेट तयार होतात आपल्या एस एम शेट आहेत त्यांच्याकडे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. डिझाईन बघा तुम्ही कॅबिनेटचं असं दिसतंय. हा जो सेटअप आहे हा कॉम्पिटिशन लेवलचा सेटअप आहे आणि याच्यामध्ये एच एफ जे आहेत ते तीन एच एफ असणार आहेत ह्याच्यामध्ये.
कॉम्पिटिशन तीन तीन याचे
मग तुम्ही तुमच्या रिक्वायरमेंटनुसार एच एफ टाकू शकताय असं म्हणे. बेसिक कारखाना आहे, इथं काम चालतं बाकीचं. तर अवश्य एकदा तुम्ही ऑर्डर करा, ज्याला कोणाला पाहिजे त्याला. आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या पेजला फॉलो करा. आणि मी इथली खालची डिटेल पण तुम्हाला एस एम कॅबिनेटची दिली, ती पण हे करा, तुम्ही फॉलो करा, शेअर करा. आणि जर कुणाला सेटअप बनवायचे असतील तर त्यांनी नक्की संपर्क करा एकदा. तर मित्रांनो हा जो सेटअप बघताय तुम्ही, याची फिनिशिंग पण चांगली, सीएनसी कटिंग फिनिशिंग आहे सगळी. मशीन पण ओसवालचं वापरलंय पलीकडं. तर हा आहे कॉम्पिटिशन लेवलचा सेटअप बारा हजार रुपयाचा. बेसिक सेटअप जो आहे तो पाच हजारापासून स्टार्टिंग आहे. आणि भरपूर जणांना काय वाटतं की बाबा ही एस एम कॅबिनेट हे इन्स्टा पेजवरती पण असं होतंय की फेक वाटतंय किंवा नाही का, तर मित्रांनो तसं काय नाही, एकदम ओरिजिनल आणि ट्रस्टेबल पेज आहे. आतापर्यंत भरपूर महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर पण कॅबिनेटचा सगळ्या सेटअप डिलिव्हरी डिस्पॅच केलेले आहे. आणि पर्सनली मी स्वतः भोरमध्ये आलोय आपल्या, तर त्याच्यामुळे तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि हा एक व्हिडिओ जर तुम्हाला आवडला आपला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि खाली कमेंटमध्ये कमेंट करा की बाबा तुम्हाला कुठल्या व्यावसायिक ह्याच्यावरती व्हिडिओ पाहिजे किंवा कुठल्या कॅबिनेटवरती व्हिडिओ पाहिजे, तसा व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्की बनवून घेऊन येईल. आणि खाली मी आपल्या इंस्टाग्रामच्या डिटेल एस एम कॅबिनेटचा मिनी सेटअपचा जो डिटेल आहे तेही देईल की सेटअप नक्की आहेत कसे. आणि जर तुम्हाला काही कोटेशन हे पाहिजे असेल सेटअपचे बेसिक पासून हाय लेवल कॉम्पिटिशन पर्यंत तर तुम्हाला ते पण मिळून जातील. व्हॉट्सअपचा मी नंबर पण मी खाली डिस्क्रिप्शनला देतोय, तेवढा चेकआउट करा. धन्यवाद आणि जय महाराष्ट्र. व्हिडिओ बघितल्यावर.
हे चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर, चांग भलर देवा चांग भलर, ज्योतिबाच्या नावानं चांग भलर. हे नाव तुझं मोठ देवा, कीर्ती तुझी भारी, अरे डंक तुझा ऐकून आलो तुझ्या दारी, अरे कृपा करी माझ्यावरी, हकेला तू धाव.